नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya news live मध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा विषय म्हणजे नगरपालिकेच्या निकालासंदर्भात. आज आपण थेट जाणार आहोत तो लोहा शहरातला नगरपालिकेच्या अभ्यासासाठी. एकंदरीत निकाल लागला, या निकालाच्या अगोदर युवराज्य न्यूज लाईव्हच्या वतीनं एक विश्लेषणामध्ये प्राध्यापक गणेश शिंदे म्हणाले होते की यावेळेस लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी ही ओपन पुरुषाला सुटलेली आहे, त्यामुळं भाजपाने शरद पवारांना जर उमेदवारी दिली तर चांगला प्रतिसाद मिळतो असं विश्लेषणामध्ये एकंदरीत सांगितलं होतं. परंतु कुठंतरी आज एक निवडणूक झाली, निकाल देखील हाती आले आणि ज्या भाजपाने शरद पवारांना डावललं आणि गजानन सूर्यवंशी यांना तिकीट दिलं, त्यामुळे एक अशी एक चर्चा चालू आहे ग्रामीण भागात बसल्यानंतर एक ओट्यावर आणि शहरातल्या ओट्यावर अशी एक चर्चा चालू आहे. ती चर्चा तुम्हाला माहितच असेल, ती चर्चा म्हणजे भाजपा पैशाला भुलली आणि सच्चा कार्यकर्त्याला मुकली. हे खरंच झालं, कारण की ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबांनी अगोदर एक उद्घाटनाचं निमित्त होतं आणि सभा देखील झाली होती, त्यांनी सांगितलं होतं की शरद पवारांचा सुरुवातीला हात वर करून त्यांचं देखील कौतुक केलं. त्यानंतर गजानन सावकार सूर्यवंशी माजी नगराध्यक्ष यांचा देखील हात वर करून सांगितलं की हे लोह्याचे मालक आहे. आणि मध्यंतरी काळामध्ये काहीतरी हलबेल झाली आणि गजानन सावकार सूर्यवंशी यांना तिकीट थोडंसं त्यांच्याकडे पॉझिटिव्ह वातावरण झालं आणि पक्षाकडून त्यांना तिकीट द्यायचं ठरलं. त्यानंतर शरद पवारांचं नेमकं काय, मी सांगितलं होतं जर यावेळेस जर ही ओबीसीला जागा सुटली असेल शरद पवारांनी निवडणूक लढवता आली नसती, जर ओपनला सुटली तर भाजपानं तिकीट द्यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही आणि त्यांना मग तात्काळ प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे लोहा कंधार विधानसभेचा मतदार आणि त्यांची प्रचंड चांगली नाळ आहे, ते कार्यकर्ते ओळखण्यामध्ये देखील खूप तरबेज आहे आणि चांगले. काही काळापूर्वी शरद पवार हे प्रताप पाटील चिखलीकर यांचे खांदे समर्थक होते. लोह्यातला एकमेव चांगला माणूस आणि प्रताप पाटलांसाठी काही म्हणेल ते करणारा शरद पवार मागे दोन चार वर्षापासून थोडेसे त्यांचे मतभेद झाल्यामुळे कुठे वेगळी आणि ते भाजपात गेले आणि अशोकराव चव्हाणांचा खास माणूस म्हणून शरद पवार ओळखला गेले. मग आता सर्वांना वाटत होतं की शरद पवारांना भाजपाकडून तिकीट मिळेल. जे एकनाथदादा पवार आहेत, एकनाथ पवार यांच्यासोबत देखील निवडणुकीमध्ये शरद पवार त्यांच्या पाठीशी उभे होते. मग एकनाथ पवार कुठेतरी भाजपाकडे कुठेतरी शरद पवारांना तिकीट द्या अशी मागणी करायला कमी पडले, कारण की त्यांना असं वाटलं शरद पवार हा सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शरद पवार हा तेवढा पैशासाठी थोडं कुठेतरी कमी राहील, त्या कारणामुळे पैसा हा सावकाराकडे प्रचंड पैसा आहे, प्रचंड पैसा खर्चू शकेल आणि पुन्हा निवडून येऊ शकेल असं त्यांना वाटलं होतं, त्याचा अंदाज होता, त्यामुळं त्यांना तिकीट दिलं अशी देखील चर्चा होती. परंतु तसं झालं नाही. या ठिकाणी शरद पवारांना तिकीट न देता त्यांना तिकीट गजानन सावकार सूर्यवंशीला तिकीट देण्यात आलं आणि त्यांनी तब्बल 6 उमेदवार घरचे दिले. ती महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि 6ला 6 उमेदवार हे पराभूत झाले.
आणि जर एकंदरीत पाहायला गेलं तर एक मंजलवाड म्हणून नगरसेविका झाली, प्रचंड खूप मोठ्या लीडनं निवडून आल्या आणि त्यांनी नगर अध्यक्ष गजानन शावकार सूर्यवंशीच्या पत्नीलाच पाडले. आणि सर्वसामान्य कुटुंबातली काही लोक यावेळेस नगरसेवक झाले. एकंदरीत पाहायला गेलं तर शरद पवार यांना तर प्रचंड लीड मिळालीच, 28च्या वर लीड आहे. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर भाजपाला फक्त एक नगरसेवक निवडून आणता आला, तेही नबी शेख यांचा मुलगा अरबाज शेख हात आहे. त्यासोबत उबाठाकडून देखील एकच माणूस निवडून आला, काळेकर, आणि त्यासोबतच काँग्रेसच्या वतीनं फक्त एकच गीता संगेवार म्हणजे सोनू संगेवार यांची पत्नी. एकंदरीत अशी निकाल लागला. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर पूर्णपणे शरद पवारांच्या पाठीमागे लोह्यातली जनता ही ठामपणे उभी राहिली. आणि खरंच प्रताप पाटलांना त्या बाबतीमध्ये मानावं लागेल. प्रताप पाटील हे राजकारणातील खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. एकाही चव्हाण साहेबांना मॅनेजमेंट गुरु म्हणून ओळखलं जायचं. चव्हाण साहेबांचं मॅनेजमेंट हे महाराष्ट्रानं आदर्श घ्यावं असं मॅनेजमेंट होतं, परंतु चव्हाण साहेबांना मॅनेजमेंट करत असताना कुठेतरी शरद पवारांना सोबत घेणं कुठेतरी त्यांना मुकला आणि त्यामुळे एवढं अपयश मोठं भाजपाला पचवावं लागलं. परंतु त्याचाच फायदा घेऊन प्रताप पाटील चिखलीकर यांनी मात्र खूप मोठी संधी साधली आणि पूर्ण लोहा शहर हे राष्ट्रवादीमय करून टाकलं, कारण की शरद माझा बालेकिल्ला हा शरद पवारांनी मात्र सिद्ध करून दाखवला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज शरद पवार हे मोठ्या लीड निवडून आलेत, मोठ्या फरकाने निवडून आलेत आणि शरद पवार निवडून यावे ही लोहा शहरातली लोकांची इच्छा होतीच. त्याचसोबत ग्रामीण भाग, त्यामुळे तिकडे पालम असेल, गंगाखेडे असेल, इकडे भोकरमधले असेल, Nanded, परभणी, लातूर जिल्ह्यातल्या देखील लोकांना उत्सुकता होती की शरद पवार निवडून यावे, शरद पवार निवडून यावे. एकंदरीत आज पाहायला गेलं तर बरेच शरद पवारांचा सत्कार करण्यासाठी जात आहेत, ज्यांचा शरद पवार आणि त्यांचा कुठलाही म्हणजे राजकीय हे नाही, तरी पण त्याचे एक चाहते वर्ग फार मोठा आहे. सोशल मीडियावर देखील काही पोस्ट आहे, मतदानाच्या वेळेस नव्हते परंतु आता हार तुरी घेऊन येतात. परंतु याचं कारण नेमकं असं आहे की शरद पवार एक वेगळं रस आहे, शरद पवारांचा चाहता वर्ग वेगळा आहे आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून शरद पवार नगराध्यक्ष ही बातमी देखील प्रचंड व्हायरल झाली. वेगवेगळ्या टीव्ही चॅनल देखील वेगवेगळ्या पद्धतीने ट्विनिंग बातमी लावली, कारण की शरद पवार गट राष्ट्रवादीचाच आहे आणि अजितदादांचा एक गट आहे राष्ट्रवादीचा, अजितदादा गट. परंतु अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून शरद पवार हे नगराध्यक्ष झाले. असे एकंदरीत खूप चांगल्या प्रकारचे, परंतु लोकांनी ठरवून दिलं की निवडणुकीमध्ये पैशाकडे निवडणूक जात नाही, तर सर्वसामान्य माणसाकडे जे माणसं सातत्यानं काम करत असतात त्या माणसांना देखील मतदार हे अतिशय चांगल्या प्रकारचं साथ देत असतात, हे लोह्याकरांनी सिद्ध करून दाखवलं. त्यामध्ये जर विशेष सांगायचं म्हणलं तर जी 35 वर्ष ज्या ठिकाणी सूर्यवंशी घराण्याचं वर्चस्व होतं त्या घराण्या जी त्या प्रभागामधले जवळपास ती जागा जी आहे ती हरिभाऊ चव्हाण यांनी निवडून आली.
हरिभाऊ चव्हाण हे जरी राजकीय मोठा वारसा असला, यशवंतराव चव्हाण म्हणजे पहिले सरपंच, त्यांचे जरी पुत्र असले पण सायलेंट स्वरूपाचा माणूस, त्यांनी ती त्या ठिकाणी निवडून आले. त्याचसोबत बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये सतीश निकाते हे सर्वसाधारण माणसं, त्यांच्याकडे अतिशय पैसा देखील नाही, सर्वसाधारण कुटुंबापुरतेच माणसं होते, परंतु त्यांनी देखील निवडून आले. त्यासोबत तुकाराम दाडेल असतील, त्यासोबत गणेश बगाडे यांचं अगोदर कोणीच राजकारणामध्ये नव्हतं, ते असे असंख्य लोकांना यावेळेस मतदारांनी मात्र खूप चांगल्या प्रकारची संधी दिली. नेमकं तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये शरद पवारांना एवढं मतदान कशामुळे मिळालं असेल, एवढे लोकांचा कल कशामुळे मिळाला असेल? आणि सूर्यवंशी हे सर्व बाबीनं भरभक्कम असताना एकही घरचा उमेदवार निवडून आणू शकले नाहीत. घरचा तर सोडून द्या, बाकीचे देखील आले नाही, फक्त एक शेख नावाचे आले आणि ते असं देखील त्यांची चर्चा केली, स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आले. आणि भाजप हे सातत्यानं एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणणारा पक्ष, त्यांना फक्त त्यांची जी काही राखणी गेली ती फक्त मुस्लिम उमेदवारांनी त्यांची सर्व गोष्ट राखली आणि एका माणसाला निवडून येत आलं. नेमकं या संदर्भात आपल्याला नेमकं काय वाटतं हे नक्की युवाराज्य न्यूजच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळू शकता. धन्यवाद.